नमस्कार मित्रांनो, संजय राऊत हा विषय व्हिडिओसाठी घेणं थांबवलं आहे, काही काळासाठी थांबवलं आहे असं घोषित केलं होतं, पण तरी देखील आज हा विषय घ्यावा लागला. विषय संजय राऊतांचा नाही आहे, तर विषय मराठी माध्यमांचा आहे. कारण कुठलाही विषय असो जगातला, त्या विषयावर चर्चा करताना सुरुवात संजय राऊतांपासून करायची वाईट सवय मराठी माध्यमांना लागली. आणि आज रात्री 8 वाजता ABP माझावर झिरो आवरमध्ये प्रसन्न जोशी यांनी भाऊ तोरसेकरांना बोलावलं होतं आणि त्यांना पहिलाच प्रश्न विचारला की संजय राऊतांनी सामनाच्या अग्रलेखात अमुक अमुक लिहिलंय आणि त्याच्यावर भाऊंनी प्रसन्नाला असं काही तासलंय, असं काही तासलंय, म्हणजे त्याला शाब्दिक बलात्कार वगैरे म्हटलं तरी त्याला वावगं ठरणार नाही, पण तरी देखील फरक काही पडणार नाहीये. चर्चेचा विषय असा होता की हा म्हणजे 8 वाजताच्या चर्चेचा विषय असा होता की संजय राऊतांनी असं म्हटलंय की ही जी कारवाई किंवा ही जी त्याला भारत पाकिस्तान सशस्त्र संघर्ष जो सीमेवर झाला त्याच्यात भारताने पाकव्याप्त काश्मीर ताब्यात न घेऊन स्वातंत्र्यवीर सावरकरांचं स्वप्न पूर्ण केलेलं नाही आहे आणि त्याच्यामुळे काहीतरी भाजपाला सावरकरांबद्दल आदर नाही आहे वगैरे असा काहीतरी अग्रलेख होता. आणि तेव्हाच भाऊंनी पहिल्याच वाक्यात त्याला सांगितलं की सामनाचे अग्रलेख फक्त तुमच्यासारखे लोक वाचतात आणि त्याच्यावर चर्चा घडवून आणतात, ही इंटेलेक्च्युअल पोर्नोग्राफी आहे. पण जाऊ दे, मला या सगळ्या ह्याच्यात पडायचं नाही आहे. विषय असा आहे की संजय राऊतांच्या राज्यसभेच्या खासदारकीला आता 3 वर्ष उरलेली आहेत. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या बाबतीत असं झालं होतं की ब्रिटिशांनी 2 जन्मठेपा सुनावल्यानंतर तुरुंगात जाताना त्यांना 50 वर्ष तुरुंगात काढायचेत त्याची आठवण करून देण्यात आली होती आणि तेव्हा सावरकरांनी त्या ब्रिटिश ऑफिसरलाच सुनावलं होतं की 50 वर्ष ब्रिटिशांचं साम्राज्य तरी टिकणार आहे का? आणि खरंच तसं झालं. म्हणजे या स्वातंत्र्य सावरकरांच्या शिक्षेची 50 वर्ष पूर्ण व्हायच्या आतच ब्रिटिशांचा युनियन जॅक भारतातनं उतरला, भारत स्वतंत्र झाला. तशीच वेळ बहुतेक शिवसेना उबाठा आणि संजय राऊत यांच्यावर असेल. खासदारकी संपण्याच्या आधीच पक्ष संपेल की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पण तरी देखील देशातला एक महत्त्वाचा प्रादेशिक पक्ष म्हणून त्या पक्षाचे राज्यसभेचे खासदार, त्यांची भूमिका ही कुठल्याही राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, प्रादेशिक विषयाला त्याला एक मैलाचा दगड म्हणून, प्रमाण म्हणून बघण्याची जी एक वाईट सवय लागलेली आहे ती मोडणं आवश्यक आहे. चर्चा घ्यायची तर ती या विषयावर घेता आली असती की युद्धविराम का केला, युद्धविरामात पाकव्याप्त काश्मीर जिंकण्याची संधी होती तर ती का साधली नाही, त्याला संजय राऊतांशी जोडायची काय गरज होती? आणि म्हणून म्हटलं की ही जर वाईट सवय, वाईट खोड मोडायची असेल तर संजय राऊतांना त्यांची राज्यसभेची खासदारकी संपल्यावर, कारण पुन्हा ती काय मिळणार नाही आहे, किंवा मग त्यांचा पक्ष संपल्यावर भारताचं पाकिस्तानमधील उच्चायुक्त म्हणून पाठवावं. 2019 सालपासनं पाकिस्तानमध्ये भारताचे उच्चायुक्त नाही आहेत, कारण संबंध आपण डाऊनग्रेड केलेले आहेत. जे उप उच्चायुक्त असतात, डेप्युटी चीफ ऑफ मिशन, ते सध्या चार्ज डे अफेअर्स म्हणजे ॲक्टिंग अँबॅसेडर किंवा ॲक्टिंग हाय कमिशनर म्हणून तिकडे काम बघतात. म्हणजे गेली 6 वर्ष भारताचा कोणीही उच्चायुक्त पाकिस्तानमध्ये नाही आहे आणि ज्या कामासाठी उच्चायुक्त लागतात त्या कामाची भारत पाकिस्तान संबंधांना गरज नाही आहे. म्हणजे उच्चायुक्तांचं काम आहे की दोन देशांमधलं व्यापार वाढवावं, पर्यटन वाढवावं, सांस्कृतिक देवाणघेवाण वाढवावी. आणि त्यामुळे जरी भारतात जवळपास सगळीकडे सनदी अधिकारी, IFS officer हे भारताच्या वेगवेगळ्या दूतावासांमध्ये राजदूत म्हणून किंवा वाणिज्यदूत म्हणून जात असले तरी कधीकधी, म्हणजे इतिहासात उदाहरण आहे की काही महत्त्वाच्या देशांसाठी राजकीय नेत्यांना राजदूत म्हणून पाठवणं, आणि जरी राजकीय नेते राजदूत म्हणून किंवा उच्चायुक्त म्हणून पाठवले असले तरी त्या दूतावासाचा कारभार असतो तो सगळा DCM म्हणजे डेप्युटी चीफ ऑफ मिशन हाच बघतो. सध्या अमेरिकेचेही भारतात राजदूत नाही आहेत, कारण अमेरिकेत नवीन सरकार आलं, नवीन अध्यक्ष झाले की ते आपल्या मनमर्जीचा अध्यक्ष तिथे आपल्या मनमर्जीचा राजदूत नेमतात. आणि बायडन सरकार गेल्यानंतर त्यांचा राजदूतही परत गेला. आता ट्रम्प तात्या आपला राजदूत भारतात नेमतील आणि त्यामुळे सध्या राजदूत भारतात नाही आहेत. आणि त्यामुळे पाकिस्तान आणि भारत यांचे संबंध जर बघितले तर काही व्यापार वाढणार नाही आहे, कारण भारताने स्पष्ट केलं आहे की trade and terrorism cannot go hand in hand.
म्हणजे व्यापार वाढणार नाही आहे, भारत पाकिस्तानशी व्यापार करणार नाही आहे. जी जहाजं भारतात येऊन पाकिस्तानला जाणार आहेत त्या जहाजांवर बंदी घालण्यात आलेली आहे. पाकिस्तानच्या विमानांना भारतावरून उडण्यास मनाई केलेली आहे आणि त्यामुळे भारत पाकिस्तान व्यापारही काही वाढणार नाही आहे. पर्यटन तर वाढणार नाही आहे. पर्यटन तसंही फारसं नव्हतं, पण जे लोक आपले नातेवाईक आहेत आणि असे बरेच लोक आहेत भारतात की नातेवाईक आहेत किंवा नाते तयार करून पाकिस्तानला, आपली मुलगी पाकिस्तानला दिली, जावई पाकिस्तानचा करून घेतला, अशी नाती असलेले लोक, किंवा मग इकडच्या मुलीशी लग्न केलं आणि कुटुंब इकडे वाढवलं, नवरा तिकडे कुटुंब इकडे वाढतंय, किंवा मग इथे वैद्यकीय उपचारांसाठी आलेले लोक किंवा काही तीर्थयात्रेसाठी, त्याच्यामध्ये शीखही आहेत, इकडनं तिकडे गेलेले, तिकडनं इकडे आलेले लोक, एवढंच काय ते पर्यटन. म्हणजे पर्यटनातही फारसं काही करण्यासारखं नाही आहे. राजकीय संबंधांनीही तळ गाठलेला आहे. पाकिस्तानमध्ये तसंही सरकारच्या हातात काही नाही आहे, सगळं आहे ते लष्करच ठरवतं आहे. आणि लष्कराला तर मोदींनी स्पष्टपणे मेसेज दिलेला आहे की तुम्ही जर भारतात यापुढे दहशतवादी हल्ला झाला आणि त्याची मुळं जर पाकिस्तानपर्यंत पोचलेली आढळली तर त्याला ॲक्ट ऑफ वॉर समजलं जाईल आणि कुठलीही पूर्वसूचना न देता कारवाई केली जाईल. म्हणजे अशा परिस्थितीत पाकिस्तानमधले जे भारताचे उच्चायुक्त जातील, म्हणजे या पदाबद्दल पूर्ण आदर राखतो, काही मी असं म्हणत नाही आहे, पण आत्ताच्या परिस्थितीत तिथे उच्चायुक्तांचं काम काय असेल तर पेटी वाजवणं आणि संगीताचा जलसा बिलसा काहीतरी करणं, बिर्याणी महोत्सव वगैरे भरवणं, उर्दू शायरीवर काहीतरी कार्यक्रम भरवणं आणि अशा गोष्टी करायला याहून सुयोग्य व्यक्ती कोण मिळू शकेल? पुन्हा जे अग्रलेख लिहायचे आहेत ते सामनासाठी पण तिकडे बसून लिहिता येतील आणि वाटल्यास डॉन किंवा फ्रायडे टाइम्स याच्यासाठीही एखादे संपादकीय लेख, जे ऑपेड आर्टिकल्स लिहिता येऊ शकतील. त्याच्यावर महाराष्ट्रात नाही तर किमान पाकिस्तानमध्ये चर्चा होईल. मग त्याच्यात स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल लिहू शकतात, दाऊद इब्राहिमशी झालेल्या फोन संभाषणावर लिहिता येऊ शकतं. आणि मोदींवर टीका केली तर मग तर लोकप्रियतेला काही बघायलाच नको. म्हणजे आत्ता इथे फक्त मराठी चहा बिस्किट पत्रकार त्यांच्या नावाने कुंकू लावून पत्रकारिता करतायत, तसे आता पाकिस्तानचे पत्रकारही त्यांच्या नावाने रोजा ठेवतील. भारत सरकारलाही हायसा वाटण्यासारखी गोष्ट आहे, दिलासा वाटेल, कारण ब्यात गेली. कारण या सगळ्या चर्चेमुळे झालंय काय, महाराष्ट्राचा IQ, intellectual quotient इतका खालावलेला आहे. कारण कुठल्याही महत्त्वाच्या राजकीय विषयावर, आर्थिक विषयावर, तंत्रज्ञानाच्या विषयावर सखोल चर्चा घडवून आणायच्याऐवजी राऊत असं म्हणाले, राऊत तसं म्हणाले, राऊतांनी हे लिहिलं, राऊतांनी ते लिहिलं, हेच यांचं पत्रकारितेचं चालू आहे. आणि त्यामुळे हे ग्रहण जर महाराष्ट्रातनं दूर करायचं असेल, मराठी पत्रकारितेवर लागलेलं ग्रहण, तर कदाचित उच्चायुक्त म्हणून तिकडे पाठवणं म्हणजे मानही राखला जाईल राज्यसभा खासदारांचा. आणि मग तिथे जाऊन काय अखंड भारताची निर्मिती करायची आहे, सावरकरांना काय वंदना करायची आहे, ज्यांचं कोणाचं काही स्मरण करायचं आहे, ते सगळं तिथे इस्लामाबादमध्ये बसून निवांतपणे करता येईल आणि त्याची चर्चा पण होईल. हा विषय व्यक्तीचा नाही आहे, हा विषय महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या बौद्धिक संस्कृतीला लागलेल्या ग्रहणाचा आहे. हे गेले 7-8 दिवस युद्धजन्य परिस्थिती होती, सशस्त्र संघर्ष चालू होता, हे लोक सगळे लंडनला जाऊन बसलेले, म्हणून बहुतेक तो एक थोडीशी उसंत मिळाली आणि बऱ्यापैकी इंटेलेक्च्युअल डेप्थ असलेली चर्चा, पत्रकारिता महाराष्ट्राला बघायला मिळाली. पण आता हे शांत होतंय तर पुन्हा ये रे माझ्या मागल्या अशी परिस्थिती निर्माण होत नाही ना, अशी काळजी वाटायला लागली. आणि महाराष्ट्रासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एवढं काय ते करावं, पण तिथे जाऊन जर काही स्वातंत्र्यवीर सावरकरांचा पुतळा वगैरे पाकिस्तानात उभा केला तर मग खरं मर्द वगैरे असल्याचं काय ते सर्टिफिकेट असतं ते देता येईल. आणि जर तसं तिथे जाऊन करायचं नसेल, शक्य नसेल, तर मग करण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. शेरोशायरी, पेटीवादन, खाद्य महोत्सव, अग्रलेख लिहिणं, संपादकीय लिहिणं, अशा याच्यात निवृत्तीचा वेळ चांगला जाऊ शकेल. आणि त्यामुळे मोदी सरकारने या विनंतीचा मान राखावा, किमान त्याचा गांभीर्याने विचार करावा, एवढीच माझी इच्छा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.